का ग?
तर हे बघा, मस्त कसं कोबीचं शेती आहे उन्हाळ्यामध्ये. नाझरे धरणाच्या पाण्यावली ही कोबीची शेती.
कोबीची शेती हा, धरणावल्या पाण्याची शेती.
चला, बोरचे आहे, धरणाला नाही.
होय, धरणाला आहे का पाणी?
बर, तेच की.
धरणात मग पाणी नाही तर काय?
धरणाला पाणी आहे का?
बघ की जाऊन तू.
हा, चला.
आहे होय.
इकडे घ्या आत्या.
कुठं?
इकडे या.
ते-
अगं बाई, आत्याला दाखवते. हे हे आहेत आमच्या ह्यांच्या आत्या.
हा, आमच्या यांच्या आत्या.
हा.
आमच्या ह्यांच्या.
आणि आत्या आणि
तुझी नाही कोण लागत.
नाही, तिची नाही कोण.
आहे की मी ते मी त्यांची लेक.
हा, अशी म्हणली तर काय झालं असतं आधी, होय ग?
हा, मग आहे की मग आधी आधी कुणाचं नातं सांगायचं असतं?
ह्यांचे.
आधी नाही सांगितलं ही कशी करते?
नाही, ह्यांचं, हा, ह्यांचं.
मला मला जगून देते का?
नाही, नाही.
<laughs> तर आ-
आता काय आहे, आज काय नाही बोलायचं म्हणून जाऊ दे, मरू दे, आहे का नाही?
हं. हा, आज नको, आज आज नको बोल.
चालू द्या. हा हा.
सर या, चला.
नंतर बोल, नंतर.
हम्म.
चला.
चला, एक कोबीची शेती दाखव की समोरच्या कॅमेऱ्याने.
चला चला. आमच्यामुळे ह्यांचं का काम आटापलं. आम्ही गेलो होतो जेजुरीला.
नाही नाही, आम्ही एवढं हे करतो.
हा, कोबीची शेतीचं
चला.
हा, चला चला, तुम्ही येते.
चला.
बघा उन्हाळ्यात कशी शेती आहे.
उन्हाळ्याची लई इकडं असते, पावसाळ्याची नसते.
हम्म.
नाही, दहा दहा सारखं औषध मारतो.
मग.
बघ.